नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळ सकाळची सुरुवात झालेली आहे.
खूप थंडी आहे, तोंडातून वाफा येत आहेत आणि मी कोरी चहा घेतली आहे प्यायला गरम गरम. हा, चला तर या मंडळी चहा प्यायला कोरी.
तर इथे मी चपात्या करायला घेतल्या आहे. मुलीला ऑफिसला जायचं आहे, तर मी चपात्या करायला घेतल्या. आणि बघा खिडकीतून इतका सूर्यदेव माझ्या घरा म्हणजे किचनमध्ये प्रगट झाला. आणि इथे मी सोयाबीनची सुकी भाजी बनवली आहे टिफिनसाठी.
मी ह्या साईडून बघा नेहमी मॉर्निंग वॉकला येते, हा व्ह्यू नेहमी तुम्हाला दाखवत असते. तर इथेच रस्त्यावरती ना एक कडीलिंबाचं झाड होतं, हे बघा खूप उंच असं वाढलेलं, कोणी लावलं नाही काय नाही, ते स्वतःहूनच रुजून आलं पडीक जागेमध्ये. खूप उंच होतं. एकदा मी पानं काढण्याचा पण प्रयत्न केला पण माझा काही हात पोचला नाही. व्हिडिओमध्ये दाखवलं की नाही मला नाही दाखवलं होते. आणि ना हे झाड आहे ना बघा ना, तोडून टाकलं, इतकं वाईट वाटलं. आणि त्याचा हा पाला बघा, त्याचा काय त्रास पण नव्हता, एकदम हे साईडला होतं ते. जरी तुम्ही रान तोडलं आहे, हे गवत वगैरे तोडलं आहे, तर ते झाड का तोडायला पाहिजे? हे खूप चुकीचं आहे. म्हणजे आपण विनाशाकडेच मानव वाटचाल करतो बघा ना. आणि ते बघून आहे ना मला तर खूप वाईट वाटलं. काल मी बघितलं तर म्हटलं आज कडीलिंबाचा पाला जमा करून नेऊ, असाच तो फेकून आता काय करणार हे लोक, ह्या गवताला वगैरे आग लावून देणार सगळं. हे बघा आग लावून देणार, मग त्याच्यामध्ये हा कडीलिंबाचा पाला आहे ना तो जळून जाणार. म्हणून मी काय करते, हा बघा टप आणलाय, आता हा सगळा पाला जमा करणार आणि मी सुकवणार आणि त्याची आपण केसाला पावडर लावू शकतो किंवा झाडांना घालू शकतो, काहीतरी त्याचा उपयोग येईल, झाडां झाडांच्या मुळाशी पण घालू शकतो. तर किंवा आपण दोरी केली मच्छर मच्छर जाण्यासाठी तर त्याच्या त्याच्यामध्ये पण ही पावडर टाकू शकते, त्याच्यासाठी हा उपयोग करते. ठीक आहे, चला तर मग. झाड तोडलं ना तर खूप वाईट वाटलं मला खरंच, पण आपण काय बोलू शकत नाही, आपल्या हातात काय नाही आहे, आपण फक्त सम सांगतो फक्त असं करू नका म्हणून, पण तरी पण ते काय लोक ऐकत नाही. आणि इथे कसं झाडं तोडायला काय परमिशनच लागत नाही, जो तो उठतो तो झाडच तोडतो हे गाववाले. तसं मुंबईला नाही, मुंबईला कशी परमिशन लागते ना झाड तोडायची, मोठी मोठी झाडं तोडून टाकली इथे मोठी मोठी. तर हा कडीलिंबाचा पाला खूप उपयोगी आहे, म्हणजे डायबिटीस असेल तर त्याच्यासाठी पण पावडर करून आपण पाण्यात घालून पिऊ शकतो. पण आता हे कसे रस्त्यात पडलेली पानं आहेत ना, त्याच्यामुळे आपण हे खाऊ शकत नाही, कोणी कोणी पाय वगैरे देऊन गेलं, त्याच्यामुळे केसांसाठी झाडांसाठी धुरी घालण्यासाठी म्हणून मी असं बोलली. तर त्याचा काहीतरी आपण उपयोग करूया, जमीनदोस्त होण्यापेक्षा त्याला काहीतरी मार्ग मार्गी लागूया, मार्गी मार्गी लागू आपण लावू. तर त्याच्यासाठी ही वडाताण आहे. झाडांना कीड लागू नये म्हणून याची पावडर घालतात झाडांमध्ये. जर मी घालेन तेव्हा तुमच्याशी नक्की शेअर करेन.
चला तर मंडळी, मी काढून घेते पाला सगळा, दाखवते किती झाला तो. मंडळी हे बघा एवढा पाला निघालाय. आता त्याला चांगलं सुकून उन्हा सुकत ठेवते उन्हात, घरी नेऊन.
हे वृक्ष बघून आहे ना मला खूपच वाईट वाटलं.
चला तर मग
आणि बघा ते झाड एवढं चांगलं आहे, त्याचं काही म्हणजे रस्त्या रोडला पण नाही आहे, रोडच्या साईडला आहे, तरी ते चक्क तोडतायत ते झाड. मी त्यांना बोलली का झाड तोडताय, तर ते बोलले आम्हाला हे विकलं गेलं आहे लाकडांसाठी, तर आमचा काय दोष नाही आहे, तुम्ही व्हिडिओ शूट करू नका म्हणून त्यांनी मला अडवलंसुद्धा. पण मी कशी इथे स्थायिक नाही आहे किंवा माझं इथे स्वतःचं घर नाही, मी राहते भाड्याने, त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही. पण खरंच मानव इतका विचित्र झाला आहे ना, इतका काय म्हणा बोलू काय शब्द देऊ हेच मला कळत नाही. माझ्यासारख्या माणसांचा जीव म्हणजे माझ्यासारखी माणसं असली ना त्यांना खूपच वाईट वाटतं आणि मला खूप वाईट वाटतं. मी त्यांना खूप विनंती केली, नको तोडू हो, नको तोडू असं बोलत होती. ते चांगलं झाड आहे, त्याच ते रानात आहे, त्याचं काहीच अडचण नाही आहे कोणाला, पण क ज्यांनी विकले आहे ना त्याला पैसे मिळाले आहेत आणि घेणाऱ्याला फायदा आला आहे, बस, बाकी काही नाही.
व्हिडिओ काढते आहे. कसं तोड झाडं कशी तोडतात
मी बघत राहिली आणि त्यांनी व्हिडिओ काढू नको म्हणून मला त्यांनी खूप सुनावलं. तरी मी तुमच्याशी शेअर करते की झाडं लावा, तोडू नका, वाचवा, जंगल वाचवा, निसर्ग वाचवा, नाहीतर विनाश खूप जवळ आलेला आहे आणि विनाश अटळ होणार आहे.
नाही, कंप्लेंट करण्यासाठी कशाला, पण मी कशाला कंप्लेंट करू? मला काय पडली आहे,
तर नको असं करू. आणि होत असेल तर आपण एक आपल्यासारखी माणसं एकजूट व्हायला पाहिजे.
मला काय करायचं आहे, मी थोडी स्थायिक आहे.
जंगलतोड होते ते आपण एकजुटीने उभं राहायला पाहिजे. पण आपल्या प्रामाणिकपणाला कोणीच दाद देत नाही आहे. हे मी खूप अनुभवलं आहे, खूप अनुभवलं आहे आणि खूप मला त्रास होतो या गोष्टीचा. खूप मी रडली, मी देवाशी पण भांडली की हे इतके विचित्र लोकं आहेत, विनाशाकडे चाललं आहे सगळं, तरी लोकं इतके वाईट वागतायत, त्यांना का नाही शिक्षा देत? अक्षरशः उभं राहून तो लाकूड कुऱ्हाड कुऱ्हाडीने तो घाव मारतोय, असं वाटतं माझ्या हृदयालाच घाव मारतोय, असं मला त्या क्षणाला वाटत होतं. पण मी काहीच करू शकले नाही, मी हताश होती. म्हणजे आपण चांगलं काम करून पण आपण आपण हताश आहोत आणि ते वाईट करून ते एकजूट आहेत, ह्याचीच मला खंत वाटते. खरंच हे खरं आहे की काय सांगा ना मला, खरंच खूप वाईट वाटतं असं तोडतायत हे जंगल. त्या जंगलातले प्राणी पक्षी कुठे जाणार हो, सांगा ना.
आज मंडळी वृक्षारोपण नाही, जी झाडं लावली होती मग काय काय सुकली. तर ही याची वेल होती, गोकर्णीची वेल, फुलं काही येत नव्हती, मरणाची वाढत गेली, फुलं येऊन गेली, शेंगा पण धरल्या त्याला. हे बघा, तर सगळ्या कुंड्या खाली केल्या, ह्या माती आता सगळी काढली, ती सुकवणार आणि नवीन झाडं काहीतरी लावणार. आणि मनी प्लांट बघा सगळी काढली, हे बघा. कारण ना मनी प्लांट आहे ना पूर्ण पिवळी पिवळी उन्हामुळे होत होती, पावसामध्ये ती पाऊस पडल्यामुळे.
आणि आता इथे अति ऊन लागल्यामुळे त्या त्याच्यामुळे तिला जोरच नव्हता, पिवळी पडत चाललेली, म्हणून मी आता पूर्णच काढून टाकली. आणि जी मुळं आहेत ना मी सावळीच्या ठिकाणी लावणार आहे. आणि ही बघते पाण्यात ठेवते, म्हणजे कसं कोणाला पाहिजे असेल तर देता येतात वेली. तर ही तर मी फेकूनच देणार आहे, नाही तर बाहेर कुठेतरी लावून बघते, जगली तर जगली. जगतेच अशी मनी प्लांट, पण पाणी घालावं लागेल बाहेर लावली तर. तर आजचा हा खटाटोप आहे. बाकी अशी लाईनीत झाडं लावली आहेत बघा, ह्यांची पण माती वगैरे लूज केली छानपैकी, जी नको आहे ती पानं वगैरे काढली. आणि बघा सदाफुली पण उन्हामुळे पूर्ण पिवळी पिवळी पडून तिची पानं गळून गेली, तिच्यावर माती लूज वगैरे केली आहे, पाणी घातलं आहे. तर आज असं करायचं आहे. तर हे पण झाड बघा, हे पण झाड बघा पूर्ण पिवळं पिवळं पडलं आहे. मला वाटतं हे उन्हामुळे, अति ऊन असल्यामुळे ना इथे हे होतं. तर हे पण झाड मी काढून टाकणार आहे, फक्त एक फांदी सावलीमध्ये लावणार आहे. चला तर तर हे बघा इथे मी मनी प्लांट कापून म्हणजे कटिंग करून इथे लावले तिची मुळं, बघू येते का. त्याच्यावर मी ही लावली बघा, ही छान आली आहे मनी प्लांट. अशी थोडी छोटीशी फांदी लावलेली पण अशी पसरत चालली आहे. आणि ही पानाची वेल दाखवली तुम्हाला की नाही माहीत नाही, कलकत्ता पान, त्याची वेल लावली होती तर छान ती पण आली आहे. जास्वंद आहे ना, ही या जास्वंदीला ऊन लागत नाही, तर तिला मी आता कुंडीमध्ये कुंडीमध्ये टाकते, म्हणजे कुंडीमध्ये लावते, कारण इथे ह्या साईडला आहे ना ऊन अजिबात येत नाही, अजिबात. त्याच्यामुळे ना ही वाढ होत नाही हिची जास्वंदीची. पण ही छान वाढली आहे, हिला ऊन नसून पण ही छान वाढली आहे. आता हिला मी कुंडीमध्ये टाकते. तर ह्या डब्यामध्ये मी ते झाड जास्वंदीचं झाड दाखवलं ना तुम्हाला, सावळी पडते, ऊन नाही लागत, तर ह्या डब्यामध्ये मी त्याला लावलं आहे. ह्या डब्याला कलर मारायचा होता पण वेळच नाही, तर नंतर बघू कधी वेळ मिळाला तर. आता हे बादलीत लावलं आहे, म्हणजे डब्यात लावलं आहे, आता बघू काय आपल्याला. तुम्हाला हे झाड दाखवलं बघा, पिवळं पडलं आहे, शोचंच आहे. आणि त्याच्यामध्ये माझे हे स्नॅक स्नेक प्लांट आलेला आहे, म्हणजे हा मी पान लावला होता आणि त्याचे असे कोंब आलेले आहेत. तर ह्याला पण आता दुसऱ्या कुंडीमध्ये वगैरे ट्रान्सफर करते आणि हे कटिंग करून काढून टाकते. तर मंडळी ही बघा कुंडी मी खाली केली आणि बघितलं तर बापरे, हे बघा सोनं मिळालं मला. म्हणजे स्नेक प्लांटचे किती कोंब आले बघा, खाली होते, वरती तर दोनच दिसत होते, पण जशी कुंडी खाली केली तेव्हा बघा एक दोन तीन चार पाच सहा सात सात कोंब आलेले आहेत. म्हणजे किती स्नेक प्लांट होणार माझ्याकडे बघा. आणि हे एकच पान लावलं होतं मी जमिनीमध्ये, त्याला एवढे कोंब फुटले. एक आणि हे तुटलेलं छोटंसं तुटलेलं ते पण लावलं होतं. तर आता बघूया, आता ओपन करते आणि मग तुम्हाला दाखवते, म्हणजे ते काढून घेते मातीतून, मग कळेल अजून आहेत की नाही. आणि ह्याचं बघ काय चाललंय ते, हे बघा किती बोलले तुम्हाला, आठ कोंब बोललेले ना मी. त्याच्यामध्ये अजून एक हा बघा, एक अजून एक खाली भेटला, दिसतोय का तुम्हाला?
हा बघा, म्हणजे नऊ कोंब झाले. त्याच्यातला एक कोंब खाली पडला. हा बघा, तो मी तर सिंगल लावेन कशात तरी, बघते आता कसं लावायचं जमतंय ते. तर बघा ह्या कुंडीमध्ये मी लावलं. आता चारच कोंब वरती राहिले, बाकीचे सगळे मातीत गेले. ते नंतर हळूहळू वरती येतील कारण ते खूप छोटे होते. तर असं मी लावून घेतलं. ह्याला चांगली कुंडी आणावी लागेल आणि परत दुसऱ्या कुंडीत लावावं लागेल, कारण हे घरात ठेवायचं झाड आहे ना. तर ही कुंडी घरात ठेवायला काय एवढी खास वाटणार नाही. तर सध्या मी तिला सावलीत ठेवून देते एका साईडला. आणि आपल्याला हे पण स्नेक प्लांटचा जो कोंब तुटला आहे तो लावायचा आहे, तो कुठे लावायचा तो बघते आणि तुमच्याशी शेअर करते. हा तर हे बघा आपलं स्नेक प्लांट तयार झाले लावून, आणि किती सुंदर दिसतं बघा. असे हे तीन कोंब आणि त्याच्या पाठीमागे असे चार, आणि बाकीचे सगळे जमिनीत गेलेत, म्हणजे मातीमध्ये गेलेत. आणि एक तो तुटला, तर ते मातीमध्ये गेलेत ना ते हळूहळू येणार. आणि बघा किती सुंदर दिसतंय, माती पडली त्याच्यामध्ये, तर ती निघेल थोड्या वेळाने, थोडे दिवस पाणी घालून घालून. तर ह्याला काय जास्त पाणी नाही, मी आता पाणी दिलं आहे तर पाच सहा दिवस काय मी पाणी देणार नाही. पाणी सुकलं ना तर त्याच्यातलं मी पाणी टाकत जाईन. चला आता हे मोठे झाल्यावर तुम्हाला मी दाखवेनच. आणि हे कटिंग करून त्या कुंडीतलं झाड इथे लावलं. त्याची पानच अशी फाटलेली फाटलेली आहे, काय माहिती ते असं शोचं झाड आहे पण त्याची पानच अशी आहेत. तर थोडंसं इथे लावून टाकलं. चला जगलं तर जगलं, जगणार ते. इथे कसं सावली आहे ना, त्याला त्याला पण नाही ऊन लागत, ते पण घरात. तर हा बघा एवढा तुळशीचा पाला मी कटिंग केला, किती कटिंग केलाय बघा. आता एवढा तोडायला म्हणजे जीवावर पण काढायला, पण का तोडला ते सांगते तुम्हाला. तुळस मी तुम्हाला दाखवली, ती खूप बहरलेली, त्याच्यामुळे कसं ते आजूबाजूच्या झाडांना ना ऊन नव्हतं मिळत. हे बघा आता सगळ्या झाडांची माती वगैरे सारखी करून आता ह्या झाडांना सगळं ऊन मिळतंय चांगलं. नाही आणि बांधून पण ठेवली तिला, आणि त्याच्यामुळे ती आता पसरलेली ना, त्यामुळे बांधून ठेवली. आणि हे तिचे तुरे पण काढायचे आहे, पण आता खूप उशीर झाला आहे. थोडे थोडे काढले, थोडे थोडे काढायचे आहेत, सुकल्यानंतर काढेन. आणि ही बघा एक तुळस, जुना व्हिडिओ कोणी माझा बघितला असेल त्याच्यात ही तुळस दिसली असेल. तर ही बघा अशी ही तुळस आहे केवढी मोठी. तर ह्या तुळशीवर ना पूर्ण घ कोळी आहे ना, ते घर बांधून ठेवलं होतं, पूर्ण घर बांधून तिला बिचारीला जकडून ठेवलं होतं पिंजऱ्यासारखं. तर बऱ्याच वेळा मी हाताने साफ करायची, माझी उंची कमी आहे आणि हे उंच, झाड वाकडं पण करू शकत नाही मोडलं तर. तर मी आज बरीच कटिंग करून घेतली त्याची कोळ्याची. जे बघा हे अशी कोळ्याने घरं बांधून ठेवली बघा, हे असं खूप कोळी आहे तिथे, खूप कोळी आहेत. आता जरी मी सकाळ काढलं ना तर उद्या तुम्हाला को परत कोळी घर बांधलेलं दिसेल. असं कोळ्याने घरटी बांधून ठेवली, तर तिला जकडून टाकलं होतं सगळं. तर तिला मी आता जरा मोकळं सोडलं आहे, मोकळं सोडलं म्हणजे मोकळं केलं आहे, तिला बरं वाटलं असेल. तर असं आज बरंचसं काम केलं आहे, सगळी साफसफाई वगैरे.
आणि तुम्हाला सांगायचं राहिलं की एक एक गोष्ट नोटीस केली आहे का, माझा व्हिडिओ चालू असते ट्रेनचा आवाज येतो, आता पण आता पण येतोय बघा, मगाशी मो जोरात येत होता. तर मला बरेच जण असं विचारतात, माझ्या मैत्रिणी असेल कोणी पण असते ते विचारतात स्टेशन किती लांब आहे. तर माझ्या इथे ट्रेनचा पूर्ण प्रॉपर जोरात आवाज येतो, अनाऊन्समेंट ऐकायला येते, एवढं स्टेशन माझं जवळ आहे. तर ते बघा ट्रेनचा आवाज आला, अनाऊन्समेंट पण ऐकायला येते. चला ट्रेन आली तर आपण पुढचं हे आता हे साफ करून घेते, स्वच्छ करून घेते, धुते, चाळणीमध्ये गाळत ठेवते आणि मग सुकत घालते. हां, म्हणजे ती ही पावडर आपण खाऊ पण शकतो, मधातला पण टाकून पावडर खाऊ शकतो. जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा, जवळ कोण असेल तर मी नक्कीच त्यांना देईन. ठीक आहे, चला तर मग. तर नंतर मग खोकल्याची काढा वगैरे करू ना, त्याच्यामध्ये पण ती पावडर टाकू शकतो, किंवा चहा सकाळी आपण चहा ठेवतो सकाळ संध्याकाळ, त्याच्यामध्ये पण ही पावडर टाकू शकतो, असा उपयोग होईल. किंवा कोण माझ्या घरी आलं त्याला पाहिजे असेल तर त्यालाही पण देईल, कारण खूप सारी ती पानं जमा झालेली आहेत, फेकायची नाही आहेत आपल्याला. तर मंडळी बघा, ते मी सगळी स्वच्छ करून घेतली तुळस, म्हणजे कोळ्याची घरटी होती ना ते एका साईडला काढलं, त्याच्यावर झाडून वगैरे स्वच्छ केलं आहे. आता पाण्यात भिजत घालून ठेवते. आणि हे बघा कोळी वगैरे सगळं खराब होती ना पानं, ते एका साईडला काढली आणि ही फेकणार नाही आहे मी, तर ही मी सुकवणार आहे आणि मग त्याची पावडर वगैरे करून झाडाला घालणार आहे. तर आता पाण्यामध्ये मी हे टाकून ठेवते, नळ चालू केला आहे, पूर्ण बांडली भरून आहे ना त्याच्यामध्ये भरून थोडा वेळ ठेवून देते, म्हणजे ती स्वच्छ माती वगैरे असेल तर निघून जाईल. आणि मग एक दोन वेळा धुते आणि मग चाळणीमध्ये सुकत घालते. चला, पाला स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुतला आणि असं गाळ नितळत ठेवलं आहे. बघा किती टवटवी हिरवीगार आणि इतका सुगंध सुटला आहे ना, कारण गावठी तुळस आहे ना ही. आम्ही ह्या बाटलीत धुतला, कारण ही बाटली आहे ती खराब आहे, बुबूंसाठी पाणी पिण्यासाठी ठेवलेली होती. तर त्याच्यात हे मी पाणी पहिलं धुतलं ना, ते पाणी मी ह्या बाटलीत ओतून ठेवलं, का ते तुम्हाला सांगते. ही दुसरी बा म्हणजे दा सांगते तुम्हाला. बघा हे पावसात तुम्ही झाड बघितलं असेल प्राजक्ताचं, फुलं पडायची इथे दाखवलं होतं वाटतं, मी ह्याला आठवत नाही आहे. आता उन्हाळा झाला तर मी एक बाटली अगोदर पाणी ओतलं आणि आता एक बाटली हे पाणी टाकते. चला तर मग त्याला जगवायचं आहे आपल्याला. तर काही दिवसांनी आहे ना मी हे सगळं माती वगैरे काढून आहे ना सरळ व्यवस्थित करणार आहे. मला सध्या वेळ मिळत नाही आहे म्हणून. तर ह्या झाडाला वारसी वारसदार कोण नाही आहे, आपणच वाटतं रुजून आलेलं आहे. पण आता कसं पाऊस गेला ना त्यामुळे ते खूप सुकलं आहे वरती. तर काही काही फांद्या आहेत ना ते सुक्या, ते एक काका आहेत त्यांनी काढल्या, मी थोड्याशा काढल्या. जसं मला वेळ मिळेल तसं मी ह्याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, झाडं जगवा, झाडं लावा, झाडं वाचवा. आणि हा बघा कोंब तुटला होता ना एक, तो मी ह्या ग्लासामध्ये लावलेला आहे.
सध्या आपण त्याला ह्याच्यातच ठेवू, नंतर थोडा मोठा झाला की आपण मोठ्या कुंडीत लावू. बघू, आता माझ्याकडे कुंडी पण नाही आहे, काहीच नाही आहे, तर त्याच्यासाठी एक फ्लावर पॉट म्हणजे पॉट मला शोधावं लागेल, तो कुठे बस म्हणजे लावता येईल असं. तर सध्या मी ह्या कपामध्ये ठेवते. हा कप पण मी रस्त्यात चहा प्यायला तो घरी घेऊन आली, धुतला आणि ठेवला. म्हटलं कधीतरी झाड लावायला उपयोगी येईल असं. बघा, छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्याला उपयोगी पडतात कधी कधी.